शेतामध्ये उभा आहे, तर त्या शेतामधील हे पीक आहे सोयाबीनचं आणि हे सोयाबीन पीक पूर्णपणे आपल्या दीनदयाल शाश्वत शेती प्रकल्पाचे जे प्रयोग आहे त्या प्रयोगावर पाथर्डा गोळे येथील शेतकरी आहे, त्यांच्या शेतामध्ये आपण उभा आहे.
अरुणभाऊ झाडे.
शेतकऱ्यांचं नाव आहे अरुणभाऊ झाडे. तर त्यांच्या शेतामध्ये आपण उभा आहोत. अरुणभाऊ प्रत्यक्ष आपल्यासोबत शेतामध्ये उपस्थित आहे. तर काय काय या पिकावर, सोयाबीनच्या पिकावर त्यांनी आपले प्रयोग केलेले आहे आणि त्यांच्या मनामध्ये कसं काय आलं की आपण सुद्धा हे असं कमी खर्चिक शेतीचे, जैविक शेतीचे प्रयोग केले पाहिजे, हे सुद्धा आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे की त्यांच्यामध्ये असा कसा काय विचार आला. अरुण भाऊ नमस्कार.
हो.
तर हे आपलं सोयाबीनचं शेत आहे आणि तुम्ही आतापर्यंत रासायनिक शेतीच करत आले, पण एकाएकी असं काय वाटलं तुम्हाला की बा ही शेती करू आपण, जैविक शेती करू, हे प्रयोग करू?
हो.
आणि हे जे आपण प्रयोग केले याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? खरोखरच हे तुम्ही समाधानी आहे का?
खरोखर आहेच नाही औषध, समाधानी आहे.
किंवा तुमच्या उत्पन्नात किंवा पिकात किंवा खर्चात, म्हणजे खर्चात काही कमी आली का?
खर्च कमी आलाच ना.
दरवर्षीपेक्षा पिकात काही बदल दिसते का? हे सर्व सविस्तर सविस्तर तुम्ही सांगा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्हाला काही सांगायचं असेल तर मोजक्या शब्दात सांगा.
पिकातही बदल आहे, वाढला यावर्षी सोयाबीन. वाढला ना. हं. हां, बोला. नाही, हे औषध मारलं ना आणि इकडून दिलेलं.
हा.
या तीन फवारे काल दिली, पण यांना रिझल्ट चांगला आला मला यावर्षी बरं.
हा.
कोणकोणतं मारलं याच्यावर?
हे तिथं बनवलं ते आता नंतर बाजरी
बाजरी अर्क आणि आपल्याला दशपर्णी अर्क बनवायला त्यांनीच मदत केली.
हो.
सोबत बनवू लागला त्यांनी.
आम्ही झाडपत्ती येते आम्ही बारीक करून टाकून आणि
मदत केली त्यांनी, मारला समजा बेल अर्क बनवू लागला.
याच्याबद्दल म्हणजे समाधानी आहे का तुम्ही?
हो, समाधानी.
म्हणजे तुम्हाला अशी हे आहे का गॅरंटी की नाही बा की हे प्रयोग आपले चांगले राहील बनून?
गॅरंटी आहे हो. चांगले आहेच, झालेच ना. आता काय पाहिजे? आता एक माप बेलाचं मारायचं आहे बा. बेलाचं हा
आता
आणि हे सर्व कोणा सांगितलं तुम्हाला औषध हे ते मारायचं?
इथंच बनवला आहे.
कोण सहकार्य केलं?
सहकार्य अनिकेत नाही आले ना.
तर मग तुम्ही आता याच्यानंतर प्रत्येक पिकावर हे प्रयोग करणार आहात?
हो, नाही, याच्यावर पराठीवर मारला आहे ना.
पराठीवरही केले, तुरीवरही केले, तर मग आता बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की बा काय तुमच्या मते काय सांगण्याचं तुमचं मत?
हं. हो हो. आता म्हणे आणखी एक जण गाडीवर आला तर मला देतो म्हणे औषध, आणि मग पहिल्यापासून करून नेलं मग.
म्हणजे बाकी शेतकऱ्यांना सुद्धा आपण याच्यात सामावून घेतलं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे.
हो हो. हो, बरेच जण तोंडरे गिंडरेले तिकडे काय ना दिलाय ना औषध.
आणि औषध समजा खर्च खर्च
खर्च काहीच नाही, खर्च जवळून कोणाचं काही विकत नाही, काही नाही, काहीच नाही.
अरे वा. म्हणजे कृषी केंद्रातून आणायचं कामच नाही.
आणू नका बा, इथून इथून फुकट घेऊन जा.
हां, आणि स्वतः बनवा लागेल ना.
किंवा स्वतः बनवायचा पहिले आपण डेमो पीस देतो.
हो, स्वतः बनवा, नंतर तुम्ही पुढच्या वर्षी माहिती घ्या, स्वतः बनवा घरी.
डेमो नेऊन पहा.
हा.
तुमचं बंद झालं का मग कृषी केंद्र?
हो.
100%.
काहीच नाही आणलं मी.
फक्त बियाणं आणलं ते.
फक्त बियाणं आणलं.
फक्त बियाणं.
त्यानं स्वतःच मदत केली आपल्याला बनवायला.
धन्यवाद.
धन्यवाद.